Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी डेली यूजसाठी अतिशय सुंदर आणि सिंपल असे सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. या सर्व इयरिंग्स डिझाईन्स कमी वजनात बनलेले आहेत, 3 ते 4 ग्रॅमच्या आतीलच आहेत. डेली यूजसाठी तुम्ही अशा लाईट वेट इयरिंग्स बनवून घेऊ शकता. वेस्टर्न कपड्यांवरही सुंदर दिसणाऱ्या अशा लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. खूपच ट्रेंडी आणि सुंदर डिझाईन्स या आहेत. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. या इयरिंग्स थोड्या स्टड पॅटर्नमध्ये आहेत, थोड्या हँगिंग ड्रॉपलेट पॅटर्नमध्ये आहेत, सिंपल आहेत तर काही लॉंग सुईधागा पॅटर्नमध्ये आहेत. या इयरिंग्स थोड्या स्टायलिश वाटतात आणि दिसताना खूपच सुंदर दिसतात. त्यामुळे तुम्ही देखील नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर असे स्टायलिश घ्या. अशा इयरिंग्स सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या सर्व इयरिंग डिझाईन्स लेटेस्ट आहेत, स्टायलिश आहेत, फॅन्सी आहेत. मॉडेल डिझाईनच्या अशा सुईधागा इयरिंगची सध्या खूपच फॅशन आहे. असे स्टायलिश कानातली घातल्यावर आपण खूपच यंग आणि स्मार्ट दिसतो. खूपच सुंदर सुंदर कानातल्यांच्या या डिझाईन्स आहेत. मॉडर्न हाय क्लास दिसण्यासाठी तुम्ही असे सोन्याचे नाजूक कानातले नक्की बनवून घ्या. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या समिधा साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.